नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण नुकतंच झालेल्या combine पूर्वपरीक्षेमध्ये जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. जर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहिला तर आपल्याला कळून जाईल की आपण जे काही व्हिडिओ रोज अपलोड करत असतो बघा चालू घडामोडीचे, तर त्यातलेच बहुतेक प्रश्न हे त्या परीक्षेमध्ये विचारण्यात आले आहेत. तसंच जे काही आपण माहिती सांगतो बघा एक्स्ट्रा, तर त्या माहितीवर देखील प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. आता कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले चालू घडामोडीचे, तर ते आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर कळूनच जाईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि नुकतंच झालेल्या combine च्या पूर्वपरीक्षेमध्ये जेवढे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न विचारण्यात आले बघा, तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि चॅनलला लाईक करायचा आहे. पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, खालीलपैकी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या क्रीडापटूंना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? काही खेळाडूंची नावे देण्यात आलेली आहेत, R Ashwin, P R Sreejesh, I M Vijayan आणि हरविंदर सिंह. तर यापैकी कोणत्या क्रीडापटूंना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याचं उत्तर सांगण्याअगोदर दोन हजार पंचवीसमध्ये एकूण एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. किती? एकशे एकोणचाळीस. त्यामध्ये सात पद्मविभूषण पुरस्कार होते, एकोणीस पद्मभूषण पुरस्कार होते आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कार होते. असे एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार हे दोन हजार पंचवीसमध्ये प्रदान करण्यात आले. दोन हजार पंचवीसमध्ये एकही भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला नाही, हे लक्षात असू द्या. भारताचा सर्वोच्च पुरस्कार कोणता? भारतरत्न. त्यानंतर येतो पद्मविभूषण, जो सात जणांना प्रदान करण्यात आला दोन हजार पंचवीसमध्ये. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येतं पद्मभूषण, जो एकोणीस जणांना प्रदान करण्यात आला दोन हजार पंचवीसमध्ये. आणि चौथा पुरस्कार आहे भारताचा सर्वोच्च पद्मश्री, तो एकशे तेरा जणांना प्रदान करण्यात आला. आता इथे प्रश्न काय विचारलेला आहे? पद्मश्री, भारताचा चौथा सर्वोच्च पुरस्कार पद्मश्री, तर हा कोणत्या क्रीडापटूंना प्रदान करण्यात आला दोन हजार पंचवीसमध्ये? चार नावे दिलेली आहेत, R Ashwin, P R Sreejesh, I M Vijayan आणि हरविंदर सिंह. पर्याय आहेत बघा, फक्त अ ब क, म्हणजेच आर अश्विन, पी आर श्रीजेश आणि I am Vijayan हे आहे का? तर नाही, हे चूक आहे. फक्त अ ब ड, आर अश्विन, पी आर श्रीजेश, हरविंदर सिंह हे देखील चूक आहे. फक्त अ क ड, R Ashwin, I M Vijayan, Harvinder Singh, तर हो, हे बरोबर आहे. म्हणजेच आपलं उत्तर असणारे पर्याय क तीन. दोन हजार पंचवीसमध्ये आर अश्विन, रविचंद्रन अश्विन, त्यानंतर I am Vijayan आणि हरविंदर सिंह या तिघांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं आणि पी आर श्रीजेश जो आहे बघा, तर त्याला पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. याला दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला होता? तर पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला होता. लक्षात असू द्या, पद्मश्री हरविंदर सिंह, I am Vijayan आणि आर अश्विन यांना प्रदान करण्यात आला होता दोन हजार पंचवीसमध्ये. त्यानंतर एक आणखीन एक नाव लक्षात ठेवायचं आहे, सत्यपाल सिंग. सत्यपाल सिंग यांना देखील पद्मश्री पुरस्कार हा प्राप्त झाला होता दोन हजार पंचवीसमध्ये. आता हे जे काही चार खेळाडू आहेत बघा, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर रविचंद्रन अश्विन हा क्रिकेट क्षेत्राशी, त्यानंतर I am Vijayan हे फुट फुटबॉल खेळाशी संबंधित, हरविंदर सिंग पॅरा तिरंदाजी संबंधित, सत्यपाल सिंग पॅरा ॲथलेटिक्स प्रशिक्षक आहेत आणि पी आर श्रीजेश हे गोलकीपर आहेत बघा, हॉकीमध्ये गोलकीपर आहेत. झालं एवढं क्लिअर? दुसरा प्रश्न पाहूया. उत्तर आपलं पर्याय तीन असणार आहे बघा, पर्याय तीन, फक्त अ क ड. दुसरा प्रश्न आहे, हैदराबाद येथे झालेल्या बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये ओपल सुजाता ही विजेती ठरली होती. तर ही ओपल सुजाता कोणत्या देशाची आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बहात्तरावी मिस वर्ल्ड विजेती ओपल सुजाता ही पर्याय क थायलंड, सॉरी पर्याय ड चार, चौथा ऑप्शन थायलंड ही थायलंड देशाची बघा ओपल सुजाता ही हैदराबाद येथे आयोजित करण्यात आलेल्या बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये ती विजेती ठरली होती. कोणत्या देशाची? थायलंड या देशाची आहे. याचं आयोजन हे आपल्या भारतात करण्यात आलं होतं. आवृत्ती किती होती? बहात्तरावी होती, ज्याचं आयोजन हे आपल्या भारतामध्ये करण्यात आलं होतं. हे सर्व माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेले आहे, तसंच व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहे आणि त्यातलेच प्रश्न हे बहुतेक विचारण्यात आलेले आहेत. बहात्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा आपल्या भारतामध्ये हैदराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी थायलंडची ओपल सुजाता ही विजेती ठरली होती. हे झालं बहात्तरावं. एकाहत्तरावी आवृत्ती देखील आपल्या भारतातच आयोजित करण्यात आली होती. एकाहत्तरावी कोठे? तर मुंबई या ठिकाणी ती आवृत्ती आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी झेक प्रजासत्ताकची क्रिस्टिना पिस्कोवा ही विजेती ठरली होती. कोण? तर झेक प्रजासत्ताकची क्रिस्टिना पिस्कोवा. हे झालं एकाहत्तरावी. बहात्तरावी पहिली कोणत्या वर्षी पार पडली होती? तर एकोणीसशे एकावन्नमध्ये पहिली पार पडली होती. त्यावेळी पहिली विजेती ठरली होती केस्ट्रिन हॅकिन्सन. काय? केस्ट्रिन हॅकिन्सन ही पहिली मिस वर्ल्ड विजेती आहे. पहिली भारतीय विचारली तर पहिली भारतीय आहे रिटा फारिया, जी एकोणीसशे सहासष्ट साली विजेती ठरली होती. किती? एकोणीसशे सहासष्ट साली पहिली भारतीय विजेती ठरली होती मिस वर्ल्डची रिटा फारिया. एक प्रश्न तुम तुमच्यासाठी, आतापर्यंत किती भारतीय महिलांनी मिस वर्ल्ड स्पर्धेचा किताब हा जिंकलेला आहे? एक प्रश्न तुमच्यासाठी.
त्यानंतर बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये भारतातर्फे प्रतिनिधित्व हे कोणी केले होते? तर नंदिनी गुप्ता. नंदिनी गुप्ताने बघा दोन हजार पंचवीसच्या बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये भारतातर्फे प्रतिनिधित्व केलं होतं. पुढील प्रश्न आहे तिसरा, त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? याचं उत्तर आहे पर्याय दोन, नितीन गडकरी. नितीन गडकरी यांना त्रेचाळीसाव्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्रेचाळीसावा नितीन गडकरी. जर आपण पाहिलं तर बेचाळीसावा सुधा मूर्ती यांना प्रदान करण्यात आला होता दोन हजार चोवीसमध्ये. त्यानंतर एक्केचाळीसावा हा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला होता दोन हजार तेवीसमध्ये किंवा दोन हजार तेवीसमध्ये. आणि चाळीसावा चाळीसावा हा टेसी थॉमस यांना प्रदान करण्यात आला होता दोन हजार बावीसमध्ये. हे प्रश्न बघा पर्यायांमध्ये विचारले जातात. इथे प्रश्न डायरेक्ट विचारलेला कोणास प्रदान करण्यात आला, त्यासाठी याची काही तेवढी गरज नाही. परंतु इथून पुढे ज्या काही परीक्षा होतील बघा तर त्यामध्ये पर्यायांमध्ये हे विचारले जातील किंवा जोड्या लावांमध्ये असे प्रश्न विचारले जातील, त्यासाठी लक्षात असू द्या. त्रेचाळीसावा नितीन गडकरी, बेचाळीसावा सुधा मूर्ती, एक्केचाळीसावा नरेंद्र मोदी आणि चाळीसावा हा टेसी थॉमस यांना प्रदान करण्यात आला होता. सुरुवात केव्हा झाली? एकोणीसशे त्र्याऐंशी साली या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. पहिला पुरस्कार हा एस एम जोशी, कोणास? एस एम जोशी यांना प्रदान करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे चौथा, खालीलपैकी कोणी दोन हजार पंचवीसच्या F I S M World Championship of मॅजिकमध्ये best magic creator हा किताब नुकतंच जिंकलेला आहे? तर खालीलपैकी बघा पर्याय चार सुहानी शाह, नाव आहे बघा सुहानी शाह. तर हिने बघा दोन हजार पंचवीसच्या F I S M World Championship of मॅजिकमध्ये best magic creator हा किताब नुकतंच जिंकलेला आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे आणि हा किताब जिंकणारी ती पहिली भारतीय महिला मानसशास्त्र ठरलेली आहे. पहिली भारतीय महिला मानसशास्त्र कोण आहे? तर सुहानी शाह, जिने हा F I S M World Championship of मॅजिकमध्ये best magic creator हा किताब जिंकलेला आहे. पुढील प्रश्न आहे पाचवा, भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? इथे देखील पर्यायांमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, परंतु इथे देखील त्यांनी डायरेक्ट प्रश्न विचारलेला आहे, तरी आपण महत्त्वाची माहिती या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. ही देखील प्रश्न आपण सर्व कव्हर केले होते. भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी अरविंद पनगारिया, पर्याय क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. अरविंद पनगारिया यांची भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. कोण आहेत अध्यक्ष सोळाव्या वित्त आयोगाचे? तर अरविंद पनगारिया.
या सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ जर आपण पाहिला तर एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न, सॉरी एक एप्रिल दोन हजार सव्वीस आपण पहिल्या वित्त आयोगाचा कार्यकाळ पाहिला. सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ हा एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस. किती? एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंत सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ हा असणार आहे. सदस्य सचिव कोण आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे? तर ऋत्विक रंजनम पांडे हे सध्या सदस्य सचिव आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे. पहिला वित्त आयोग आपण पाहिला तर पहिला वित्त आयोग हा एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न या काळात होता, किंवा एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न. पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? के सी नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते आणि याची स्थापना झाली होती एकोणीसशे एक्कावन्नमध्ये किंवा एकोणीसशे एक्कावन्नमध्ये राष्ट्रपतींच्या आदेशाने पहिल्या वित्त आयोगाची स्थापना ही करण्यात आली होती. कार्यकाळ होता एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न. त्यानंतर पंधरावा वित्त आयोग आपण पाहिला, पंधरावा वित्त आयोग, तर पंधरावा वित्त आयोग याचा कार्यकाळ होता एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पंधराव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ हा होता आणि एन के सिंह हे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. तीन वित्त आयोगाचे ल-, अध्यक्ष आपल्या लक्षात ठेवायचे आहेत. एक झालं सोळावा अरविंद पनगारिया, पंधरावे एन के सिंह आणि पहिला के सी नियोगी. एक इथे देखील लक्षात ठेवायचं आहे रंजना प्रकाश देसाई, जे आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत. रंजना प्रकाश देसाई ह्या आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रंजना प्रकाश देसाई. त्यानंतर आठवा राज्य वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आठवे राज्य वेतन आयोगाचे, महाराष्ट्र राज्याचे आठवे राज्य वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे सहावा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am एफमध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली? याचं उत्तर आहे बघा पर्याय चार, उर्जित पटेल. उर्जित पटेल हे आर बी आयचे कितवे गव्हर्नर होते? तर आर बी आयचे चोवीसावे गव्हर्नर होते, चोवीसावे गव्हर्नर. त्यांनी बघा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच त्यांनी राजीनामा दिला होता या पदाचा, हे लक्षात असू द्या. त्यांचा कार्यकाळ होता आणि त्या कार्यकाळा अगोदरच त्यांनी वैयक्तिक कारणास्तव आर बी आयच्या गव्हर्नर पदाचा राजीनामा हा दिला होता. आणि हेच उर्जित पटेल आता बघा I am एफमध्ये म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून कार्य करत आहेत. त्यांची I am एफच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये, हे लक्षात असू द्या. आता I M F, International Monetary Fund असा I am एफचा पूर्ण रूप आहे, ज्याला मराठीत आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असे म्हटले जाते. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना झाली होती. वॉशिंग्टन डी सी, अमेरिका या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. आणि सध्या I am एफच्या व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? तर क्रिस्टालिना जॉर्जिवा. क्रिस्टालिना जॉर्जिवा ह्या सध्या I am एफच्या कार्यकारी संचालक आहेत. सातवा प्रश्न आहे, डॅश डॅश आणि डॅश डॅश यांच्या सह अध्यक्षतेखाली पॅरिस ए I action शिखर परिषद दोन हजार पंचवीसने ए आयच्या जगातील एक महत्त्वाचा क्षण आहे, ज्यामध्ये डिजिटल विभाजनापासून ए आयच्या सुरक्षेपर्यंतच्या गंभीर आव्हानांना तोंड देण्यासाठी नव्वदहून अधिक राष्ट्रांना एकत्रित आणण्यात आले. पर्याय अ आपलं योग्य उत्तर असणार आहे. भारत आणि फ्रान्स यांच्या सह अध्यक्षतेखाली पॅरिस ए I action शिखर परिषद दोन हजार पंचवीसने ए आयच्या जगातील महत्त्वाचा एक क्षण आहे, ज्यामध्ये डिजिटल विभाजनापासून ए आयच्या सुरक्षेपर्यंतच्या गंभीर आव्हानांना तोंड देण्यासाठी नव्वदहून अधिक राष्ट्रांना एकत्रित आणले गेले. पुढचा प्रश्न आहे आठवा, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण होणारे जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण कोणते आहे जे चीन बांधत आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. तर दोन हजार तीसपर्यंत हे धरण पूर्ण होणार आहे आणि हे जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण आहे जे चीन बांधत आहे, ते कोठे बांधत आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर पर्याय तीन यारलुंग झांगबो, जिला आपल्या भारतामध्ये ब्रह्मपुत्रा असे नदी म्हणतात बघा, ब्रह्मपुत्रा नदी. याच यारलुंग झांगबो नदीवर बघा चीन हा सर्वात मोठा जलविद्युत धरण बांधत आहे. जलविद्युत धरण कोणत्या नदीवर? तर यारलुंग झांगबो नदी, जी आपल्या भारतामध्ये वाहते आणि तिला भारतामध्ये ब्रह्मपुत्रा असं म्हटलं जातं आणि ती पुढे भारतातून बांगलादेशमध्ये प्रवेश करून बांगलादेशमध्ये त्या नदीला जमुना नदी असं म्हटलं जातं. लक्षात असू द्या, हिचे हिचा उगम हा तिबे तिबेटमध्ये होतो. यारलुंग झांगबो नदीचा उगम तिबेटमध्ये होतो. तिबेटमध्ये यारलुंग झांगबो म्हणतात. भारतात आल्यावर तिला ब्रह्मपुत्रा म्हणतात आणि बांगलादेशमध्ये गेल्यानंतर तिला जमुना म्हणतात. याच यारलुंग झांगबो नदीवर सर्वात मोठे जलविद्युत धरण हे चीन बांधत आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर त्याला उत्तर म्हणून भारत हा अरुणाचल प्रदेशामध्ये, कोठे? अरुणाचल प्रदेशामध्ये सियांग नदीवर धरण बांधत आहे. कोणत्या नदीवर? तर सियांग धरण. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, स्टार मार्क करून ठेवा. अरुणाचल प्रदेशमध्ये भारत हा सियांग नदीवर धरण बांधत आहे. पुढचा आहे नवा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या डुरंड कपमध्ये कोणता संघ हा उपविजेता ठरलेला? बघा प्रश्न काय विचारलेला आहे, उपविजेता. बहुतेक वेळा विजेता विचारला जातो, परंतु इथे विचारलेला आहे उपविजेता. तर दोन हजार पंचवीसच्या डुरंड कपमध्ये उपविजेता ठरलेला आहे पर्याय दोन diamond harbour F C. Diamond harbour football club हा दोन हजार पंचवीसच्या डुरंड कपमध्ये उपविजेता ठरलेला आहे. आता उपविजेता हा आहे, तर विजेता कोण आहे? तर नॉर्थ ईस्ट युनायटेड हा विजेता आहे. विजेता.
North east United F C विजेता आणि डायमंड हार्बर एफ सी उपविजेता आहे. आवृत्ती किती होती? एकशे चौतीसावी आवृत्ती होती, ज्याचं आयोजन हे आपल्या भारतामध्येच करण्यात आलं होतं. आणि ही जी काही डुरंड कप स्पर्धा आहे बघा, तर ती आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे, आशियातील सर्वात जुनी. इथे एक प्रश्न विचारला जातो, डुरंड कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो आहे बघा फुटबॉल. फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे डुरंड कप, ज्याचं आयोजन आपल्या भारतामध्ये करण्यात आलं होतं दोन हजार पंचवीसमध्ये. आणि डायमंड हार्बर एफ सी हा विजेता ठरला असून नॉर्थ ईस्ट युनायटेड हा उपविजेता यामध्ये ठरला होता. यामध्ये किती संघांचा समावेश होता? तर चोवीस संघांचा यामध्ये समावेश होता. दहावा प्रश्न आहे, निवडणूक प्रक्रिया सुलभ करण्यासाठी निवडणूक आयोगाद्वारे कोणते एक एकीकृत डिजिटल प्लॅटफॉर्म आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा होता बघा. याचं उत्तर आहे पर्याय दोन, E C I net. E C I net हे बघा निवडणूक प्रक्रिया सुलभ करण्यासाठी निवडणूक आयोगाद्वारे एक एकीकृत डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. सध्या मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ज्ञानेश कुमार आहेत बघा, ज्ञानेश कुमार. पुढील प्रश्न आहे अकरावा, देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी शासनाने कोणत्या गावात सुरू केलेली आहे? तर देशातील पहिली ए आय आधारित अंगणवाडी ही पर्याय चार वडधामना नागपूर. कुठे? वडधामना नागपूर या गावामध्ये सुरू केलेली आहे. प्रश्न काय विचारण्यात आला होता? तर नागपूर जिल्हे, तिथे नागपूर जिल्हा आपल्याला टाकायचा राहिलेला आहे. तर नागपूर जिल्ह्यातील कोणत्या अंगण कोणत्या गावामध्ये देशातील पहिली ए आय अंगणवाडी ही स्था सुरू करण्यात आली? तर वडधामना या गावामध्ये, जे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. जर तालुका विचारला तर हिंगणा, हिंगणा तालुक्यातील वडधामना या ठिकाणी पहिली ए आय अंगणवाडी ही सुरू करण्यात आलेली आहे. महिला व बालविकास विभाग व जिल्हा परिषद नागपूर यांचा हा संयुक्त प्रकल्प आहे. नागपूर जिल्ह्यात आणखीन चाळीस ए आय अंगणवाड्या हा सुरू करण्याचा संकल्प त्या ठिकाणचा आहे. किती? तर नागपूरमध्ये आणखीन चाळीस ए आय अंगणवाड्या ह्या सुरू करण्याचा संकल्प आहे. मिशन बाल भरारी अंतर्गत याचा शुभारंभ करण्यात आला होता. मिशन बाल भरारी अंतर्गत शुभारंभ कोणी केला होता? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचा शुभारंभ हा केला होता. पुढील प्रश्न आहे, जोड्या लावा. द्रोणाचार्य पुरस्कार दोन हजार चोवीस हे प्राप्त आहेत सर्व चारी. यावर प्रश्न काय विचारले तर जोड्या लावा. अ गटात आहे प्रशिक्षक आणि ब गटात आहेत क्रीडा प्रकार. नावे सांगतो, सुभाष राणा, दीपाली देशपांडे, संदीप सांगवान, एस मुरलीधरन हे चार नाव आहेत बघा. पर्याय गट ब बा पाहूया, पॅरा नेमबाजी, नेमबाजी, बॅडमिंटन, हॉकी. आपल्याला योग्य जोड्या लावायच्या. द्रोणाचार्य पुरस्कार ह्यांना प्राप्त आहे दोन हजार चोवीसमध्ये, जे प्रशिक्षक आहेत. सुभाष राणा, अगोदर उत्तर पाहून घेऊया. पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे एच आय म्हणजेच सुभाष राणा हे पॅरा तिरंदाजी संबंधित आहेत. दीपाली देशपांडे नेमबाजीशी संबंधित आहेत. संदीप सांगवान हे हॉकी हॉकीशी संबंधित आहेत आणि एस मुरलीधरन हे बॅडमिंटनशी संबंधित आहेत. झाले जोड्या लावा. सुभाष राणा पॅरा नेमबाजी, दीपाली देशपांडे नेमबाजी, त्यानंतर संदीप सांगवान हॉकी आणि एस मुरलीधरन बॅडमिंटन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय अ, एचं I, बीचं डबल I, तीचं I V आणि डीचं ट्रिपल I. पुढील प्रश्न आहे तेरावा, मे दोन हजार पंचवीसमध्ये ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर मे दोन हजार पंचवीसमध्ये ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर बनला आहे पर्याय एक नीरज चोप्रा. नीरज चोप्रा हा भालाफेकपटू आहे बघा, भालाफेकपटू जो मे दोन हजार पंचवीसमध्ये ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आला होता. लक्षात असू द्या, भालाफेकपटू, गोल्डन बॉय त्याला म्हटलं जातं, गोल्डन बॉय नीरज चोप्रा. पुढील प्रश्न आहे चौदावा, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण बनल्या आहेत? तर इंदिरा गांधी म राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू बनल्या आहेत बघा पर्याय तीन प्राध्यापक उमा कांजीलाल. प्राध्यापक उमा कांजीलाल ह्या इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू आहेत. या इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली होती. मुख्य कार्यालय कोठे आहे? इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचे मुख्य कार्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे मुख्य कार्यालय. नुकतंच काही महिला कुलगुरू म्हणून नियुक्त करण्यात त्या दोन महत्त्वाच्या महिला कुलगुरू पाहूया. त्यामध्ये दोन नंबरचे आहे बघा मनाली क्षीरसागर. तर मनाली क्षीरसागर ही बघा नागपूर विद्यापीठाची पहिली महिला कुलगुरू बनली आहे मनाली क्षीरसागर. त्यानंतर चार आहे नईमा खातून. नईमा खातून ह्या बघा अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू आहेत. तिन्ही लक्षात ठेवायचे आहेत. नागपूर विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू मनाली क्षीरसागर, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू उमा कांजीलाल आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू आहेत नईमा खातून. पंधरावा आणि शेवटचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थीसाठी वार्षिक उत्पन्न मर्यादा किती निर्धारित केली आहे? याचं उत्तर आहे पर्याय दोन, अडीच लाखापेक्षा कमी. दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा कमी उत्पन्न मर्यादा ही निर्धारित करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजना जी आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे, या योजनेअंतर्गत बघा दर म महिन्याला लाभार्थी महिलांना बघा पंधराशे रुपये हे आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. किती? तर आर्थिक सहाय्य म्हणून दर महिन्याला पंधराशे रुपये हे लाभार्थी महिलांना बघा खात्यामध्ये प्राप्त होतात.
योजना सुरू केव्हा झाली होती? तर दोन हजार चोवीस चोवीसमध्ये जून दोन हजार चोवीसमध्ये बघा या योजनेला सुरुवात झाली होती. सतरा ऑगस्टला बघा लाडकी बहीण दिवस साजरा केला जातो किंवा सतरा ऑगस्टला लाडकी बहीण दिवस. वयोगटवर दर बहुतेक प्रश्न विचारण्यात आले होते, तर वयोगट काय आहे? तर एकवीस ते पासष्ट एवढा त्याचा वयोगट आहे. मित्रांनो, अशा प्रकारे नुकतंच झालेल्या combine पूर्व परीक्षेमध्ये जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.